सरकारी योजनेतून घेतलेल्या गायी रस्त्यावर बेवारस स्थितीत आढळून आल्यास तसंच ही गुरे अपघातास कारणीभूत ठरल्यास दंडात्मक कारवाईची तरतूद करणार असल्याचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी सभागृहात दिलं.
ताजेर एक अशें येता, 13 लोक भायर पडले गेल्या 5 वर्सान, according to the answer 73 accident जाले. आतां जो खंवसता ताजेर केस घालता तूं, हें this is very odd न्ही. अरे तो मेला कित्याक ताजे मदीं एक गाय येवन न्हिदिल्ली, तो मरता, केस ताजेर जाता ना. स्पिकर सर, हाजे खातीर हांव एक मागता, एक जर रिव्यू घेतलो विलेज पंचायत आनी म्युनिसिपालिटीज, तुज्या आन्सरा प्रमाणे 29 local bodies have made an attempt to remove cattle from the streets. 24-25 सातूच local bodies have removed cattle from the street. कितल्यो बॉडीज आहा? 191 पंचायती आहा. कितल्यो? 13 म्युनिसिपालिटी आहा. हातूंत 7 लोकल बॉडीज have हें रिमूव the cattle. आमी काडटात आनी लोकल बॉडीचेर घालतात. पयर अर्बन डिवलपमेंट डिमांड्सान हांवें दाखयलें कशें कॅटल पावंड म्हणून मडगांवां पयशे घेता आनी कॅटल पावंडूच ना म्हणून. सो स्पिकर सर, हांगा एक जाता की तूं सारको तुज्या हातान कायदो तितलो स्ट्रॉंग ना. कायदो तूं स्ट्रॉंग करतलो आतां, आतां कांय करूंक मेळना, एसेंब्ली सोंपली. सो तूं कितें करतलो तें म्हाका क्लियर सांग.
सांगता तूं? तूं उलय पयलीं.
स्पीकर सर, जे रोड एक्सिडंट जाता तसो कायदो स्ट्रॉंग ना, पूण आमी होम डिपार्टमेंट, पुलीस जे डिपार्टमेंट आहा हे आपल्या कायद्या प्रमाणे ते फायन मारता. पूण जेन्ना आतां प्रश्न वयर येता, आतां जेन्ना तेंच्यांनी सांगलें की सातूच हे ज्यो थोड्योच पंचायती करता, ज्यो पंचायती आमी फंडींग करता, MOU करून आमी ती गोरवां उखलतात, ते पंचायतो हिशोब आमचे कडेन आसता. ज्यो MOU ना तेंचे कडेन आमकां संपर्क येयना. पूण जेन्ना आतां ऑनरेबल MLA सांगल्या प्रमाणे आमी तेजेर कायदो करपाचे जावं कितें वे आवट काडपाचे विचार करता.
स्पीकर सर, हेका हांव एड करता. प्रॉब्लेम जाला कितें म्हणजे एक मानादीक आमदारान म्हटलां त्या प्रमाणे गोरवां खातीर कोण तरी स्कुटरीन वता तो किंवा गाडयेन वता तो मरून वता आनी ताजेर केस रजिस्टर्ड जाता, परत ती केस कंटिन्यू उरता. कोणूच ओनर ते आपलें गोरूं म्हणून मागीर फुडें येना. जर एखाद्या गाडये पोंदा गोरूं मरत जाल्यार तो आपलें गोरूं म्हणून येता, म्हणजे आपली गाय ती, आपलो बैल तो, आनी तेज्या आपल्याक आतां तूं पयशे दी म्हणून तो क्लेमूय करता, 25,000 रुपया दी, 50,000, नाजाल्यार तुजी गाडी सोडिना आनी बाबडे भायले कोण आसा जाल्यार तांकां दिवचेंय पडटा. हें सगळें कन्सिडर करून म्हणजे 100% veterinary department, police department आनी लोकल बॉडीज ह्या सगळ्यांक कन्सिडर करून 100% पंचायती आनी अर्बन बॉडी हेंच्या कडेन एग्रीमेंट सायन करून घेता.
गोशाळा आतां पर्यंत फक्त 6 काय 7 गोशाळा आसा. आमी म्हणटा की हें तशें काम गव्हर्मेंट डायरेक्ट पळोवपाक शकना. त्या खातीर गोशाळा आजुनूय बी जेका ओपन करपाक जाय ताका ज्या जाग्यार जर गव्हर्मेंट जागा आसत जाल्यार गव्हर्मेंट जागा सुद्दां लिजाक दिवन त्यो गोशाळा सुरवात करता. कारण गोरवां आनी कुत्री हे दोनूय खूब मोठे प्रॉब्लेम जे आसा पळय न्ही, हे बिचांचेर आनी रोडाचेर आमकां जावपाक लागलेले आसा. आनी ते कन्सर्न म्हणजे ओनर जो आहा पळय न्ही, ताजेर केस फायल करपाची हांव प्रोविजन्स कितें आसा पळय न्हू ती पळोवन म्हणजे ताजेर फायल करपाक सुरवात करपाक जाय हांव सांगता. नाजाल्यार जाला कितें जाता, पयलीं फक्त आमची लोकल गायी आनी बैल हे सोडटाले, आतां आमच्यो कामधेनूच्यो गायी ज्यो आहा पळय न्ही घेतल्या त्यो सुद्दां आतां सोडपाक लागलेले आहा. म्हणजे दूद काडून जाल्यार काय तांकां
कित्याक सोडटात
ते सोडटात म्हणजे कशें आसा, ते दूद काडलें काय ना, दूद काडलें काय सोडून दिल्यो. म्हणजे एक्चुली हांवें त्या खातीर म्हणलां, आमी निदान कामधेनूच्यो गायो आहा पळय, जेची जर गाय मेळ्ळी ते आमकां ओनर तेजो लोकेट जाता, ताका चीप लायिल्ली आसता, कानाक चीप लायिल्ली, ताका हांवें फुडली स्कीम दिवपाची बंद केला. तें नोटिफिकेशन तो काडटा. तेजी गाय जर आमकां रोडार किंवा भायर मेळ्ळी जाल्यार ताका हॅन्स फोर्थ कामधेनूची स्किमूय मेळची ना आनी कामधेनूच्यो गायी तेज्यो घेतल्या त्यो आमी रिवर्ट करतले. ते आमी तितके स्ट्रिक्ट करता. बट लोकल गायी ज्यो आहा पळय न्ही तेका अजून येना. ती तर एकूच फक्त म्हणजे हांवें बजेटान हांवें डिक्लेर केल्लें, लोकल गाय जो घरा कडेन पोसता ताज्या खातीरय आमी एक स्कीम तयार करता. ती स्कीम तयार केल्या म्हणजे फायनान्सांतल्यान आमी ते ऑलरेडी तेजी प्रपोज जावन आयिल्ली. ती गाय सुद्दां घरा कडेन सांबाळपाक जाय, म्हणजे जाका आमी कपिला गाय म्हणटा गोंयची किंवा त्यो लोकल बाकीच्यो गायो हेंकांय जरी सांबाळ्ळे आसत, म्हणजे एखादो शेतकार आपले तेंच्यांनी मात ते पोसूंक जाय, बांदून दवरूंक जाय, परत रस्त्यार सोडूंक जायना, तेकाय आमी सपोर्ट, फायनान्शियल सपोर्ट जो स्किमीच्या अंतर्गत करपाक जाय तो दिवपाक तयार आहा, त्या खातीर तो आमी दिता.
स्पीकर सर, हांगा स्पेसिफीक इशू आहा की आमी कायदो करचो पडटलो. कायदो कित्याक करचो पडटलो हें आतां जें तूं उलयता तें डेरी फार्मिंगाक प्रमोट करपाच्यो खबऱ्यो त्यो म्हणना हांव. हांगा I am talking basically only of accidents. Accident जाता कोणा खातीर? एक्सिडंट जाता गाय रस्त्यार बसल्या म्हूण ताजे खातीर. गायचे ओनराचेर कांय एक्शन जायना, मनीस मरता आनी वता. तुमी कायदो प्रपोज, तुमी कायदे अशेच हाडटात मरे, फटफट करून हाडटा मरे कितले कायदे. हो हाडा मरे तुमी, तुमकां पडूं ना दिसता लोक कोण मरता तांचे, तांचे पडूं ना तुमकां, तुमकां फक्त कन्वर्जनाचे कायदे हाडटात. कायदो करा मरे तुमी, म्हाका
करता म्हणून सांगलें मरे, करता म्हणून सांगलें आमी.
ना स्पीकर सर, अश्युरन्स दिया तुमी कायदो ड्राफ्ट
आमी फुडलें सेशन जेन्ना जातलें पळय न्ही तेन्ना आमी एक कायदो जो आहा पळय न्ही तेज्या खातीर
आनी ताका बजेट हेडूय जाय पडटलो तुका, ती पंचायतीच्यान जावचें ना तें.
प्रोविजन सगळें करता आमी.
गव्हर्मेंट डिपार्टमेंटाच्या
डिपार्टमेंट, तीन डिपार्टमेंटा भितर इनवॉल्व जाता. लोकल बॉडीज म्हणजे पंचायत आनी मुन्सिपालिटीज, वेटरनरी डिपार्टमेंट आनी my home department.
ना, आतां स्ट्रे डॉगाचेर कितें करता तूं? स्ट्रे डॉग म्हणटा ते तो सांगता तें आन्सर न्ही.
स्ट्रे डॉग म्हणजे मल्टी डिपार्टमेंट अप्रोच जाय पडटलोच ताका. ताजें कितें करतलो तूं?
स्ट्रे डॉगा खातीर
नाजाल्यार आमी इतलें उलोवन कांय उमते कोळशार
स्ट्रे डॉगा खातीर क्लियर कट मंत्र्यान जशें उत्तर दिलां की आमी ऑलरेडी सगळ्यांक कॉन्फिडन्सान घेवन जे आतां एट प्रेजेंट एनजीओ जे काम करता, जेंच्यांनी स्ट्रे डॉगा खातीर होम सुरवात केला, ताका स्टरलायजेशन प्रोसेस ताजेर पॉलिसी ऑलरेडी आसा आमची, बट ती एग्जिस्टींग आनीक ताका कितें करपाक जाय पळय न्ही ताजेर आमी update
policy speaker sir आसा, मुख्य मंत्र्याक खबर नाशिल्ली.
कृष्णा साळकर.
नाशिल्ली पॉलिसी परती करता म्हणून सांगली.
तुमचो प्रश्न.
आनी खंयची नवी करता तूं पॉलिसी?
स्पीकर सर, हांव आमदाराक सांगूंक सोदतां की जी पॉलिसी आहा तेज्या बद्दल न्हू, हेज्या पेक्षा चड इफेक्टीव करपा खातीर प्रयत्न करता आमी. तेन्ना तुमकां तुकाय आपयता, बाकीचे चार कोण आहा आमच्या
हांवें तुका सांगलें न्ही, म्हाका जो रिपोर्ट मेळ्ळा की तुमची बँडेड सोल्युशनां म्हणून. बँडेड म्हळ्यार ल्हान कट करतकर सोल्युशन, ओवरऑल तूं सॉल्व करपाक सोदना म्हणून.
स्पीकर सर, हांव आमदाराक सांगूंक सोदतां की ही सुरवात पयली एक मिटींग जाल्या, रोखडीच सक्सेस रोखडीच.
मिटींग लाय आज. आज मिटींग लाय, आज फिक्स कर मिटींग डेट.
फिक्स करतलो आज.
आज कशें करतले?
ना मिटींग डेट फिक्स कर मरे. कितल्या आमदारांक इन्वॉल्व
फिक्स करता. रोखडेच तुका सांगता आनी पॉलिसी आमी क्लियर करुया. तुजे ती तुकाय कॉन्फिडन्सान घेता.
Speaker sir.